प्रथमतः इथं आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं, आमचं सर्व सहकाऱ्यांचं, आमच्या सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमच्या स्वागत करतो. <clears throat> काल आमच्या गटाचे बाजीरावशेठ दराडे यांची पत्रकार परिष परिषद झाली आणि ते पत्रकार परिषदेत आमदारांना अतिशय खालच्या पातळीवर त्यांनी आमदारांबद्दल भाषा वापरली. मुळात म्हणजे आपण सर्वांनी शोले पिक्चर पाहिला आहे आणि शोलेमध्ये जी गब्बर सिंग होता तसा हा गब्बर सिंग आहे. ज्या त्या गब्बर सिंगची जशी दहशत होती तशी या गब्बर सिंगची आमच्या गटात दहशत आहे. अतिशय चुकीचं वागणं, याची दादागिरी, अनेक ठेकेदार नवीन ठेकेदार आले त्यांना दमबाजी करायची, त्यांची कामं बंद पाडायची आणि जे कामं आमदारांनी मंजूर केले ते आमदारांचं त्या कामांचं क्रेडिट आमदारांना जाऊ नये म्हणून ते कामांची अडवणूक करायची. अनेक वेळा आमच्याबरोबर ते होते त्यावेळेसुद्धा त्यांचं म्हणणं होतं का रोटेशन सोडू नका. आम्ही विचारायचो का सोडायचं नाही, लोकांना थोडं तडफडू द्या, थोडी कळू द्या, म्हणजे लोकांची अडचण करायची, आमदारांना ते लोकांनी दोष दिला पाहिजे, ही यांची भूमिका आहे. आणि मुळात यांचा इतिहासच सगळा गद्दारी आणि फसवाफसवीचा आहे. आत्तापर्यंत ज्यांच्याबरोबर गेले कोणाशीच प्रामाणिक राहिले नाही. प्रथमतः हे मुळात हे ठेकेदार होते, हे गोव्याला काम करायचे, यांना पिचड साहेबांनी इकडं आणलं, जिल्हा परिषदला निवडून आणलं, ते पिचड साहेबांशी बैमान झाले. त्याच्यानंतर बांगरे साहेबांनी यांना सहकार्य केलं, त्यांच्याशी हे बैमान झाले आणि लामटे साहेबांबरोबर राहिले, त्यांच्याशी बैमान झाले. आता हे म्हणते आम्ही लामटे साहेबांना निवडून आणलं. लामटे साहेबांना ज्यावेळेस लामटे साहेबांची निवडणूक चालू होती त्यावेळेस दोन दिवस अगोदर हे मला दहा फोन केले यांनी का आपल्याला लामटे साहेबांना मदत करायची, कारण हा प्रवाह प्रवाहाची दिशा यांनी ओळखली होती का लामटे निवडून येणार हे शंभर टक्के होतं. त्यावेळेस लाटच तशी होती का किरण लामटे आमदार होणार, ही काळ्या दगडावरची सफेद रेघ होती. आणि त्यावेळेस यांनी मला दहा फोन केले का आपल्याला लामटे साहेबांवर बसायचं आहे, आमचे वाद झाले होते त्याच्या अगोदर, परंतु हे म्हणे आपल्याला लामटे साहेबांना मदत करायची. ही स्वतः आमच्या प्रवाहात त्यावेळेस सामील झाले, यांचं फार मोठं योगदान आहे असं काही नाही. आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये ब अमित भांगरेंना लीड थोडं पडलं तर भांगरे साहेबांचं मुळात त्यांचं नातं होतं त्या गटात जास्त आहे. आणि तुम्ही आम्हाला चॅलेंज केलं होतं का तुम्ही तीनशे क्रॉस करा, पाचशे क्रॉस करा, आम्ही काय मतदान आहे ते आम्ही समशेरपूरमध्ये तुमच्या वाड्यांमध्ये दाखवून दिलं. जर तुम्ही एवढे मोठे लोकनेते तर तुमच्या समशेरपूरमध्ये आम्ही का पुढे, ना नागवाडी घोडसरवाडी या वाड्यांमध्ये आम्ही का पुढे, याचं तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. फक्त काहीतरी अडवणूक करायचं, गटामध्ये सुद्धा कोणी मोठं झालं नाही पाहिजे, सगळे आपल्या पायाखाली सगळे दाबले गेले पाहिजे, ही भूमिका यांची. आमचे एक आता ते पत्रकार आहे आमचे भाऊ एक, त्यांनासुद्धा यांनी दोन तीन दोन वर्षापूर्वी हातपाय तोडायची भाषा वापरली होती. यांचा पोलीस रेकॉर्ड तपासा आत्तापर्यंत किती गुन्हे यांच्यावर दाखल आहे, अजून चार दोन गुन्हे गुन्हे जर दाखल झाले तर माझ्या हिशोबाने यांची तडीपारी होऊ शकते. म्हणून यांची फारशी दखल घेण्याचं क गरज नाही आपल्याला. आमदार साहेबांनी आत्तापर्यंत या तालुक्यात चाळीस वर्षात जो विकास झाला नाही सर्व सर्वसामान्य माणसाला माहिती आहे. आमच्या ब समशेरपूर गटात जे रस्ते तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून जे रस्ते बंद होते, जे रस्त्यांचं रोड एकदम बेकार अवस्था होती, ते रस्ते चालू केले.
पाण्या वाचून आमचे लोक कोट्यवधी रुपयाला इथून इथून मागच्या सत्ताधाऱ्यांनी मारले. पण आमदार साहेब, आमदार किरण लहामटे साहेब हा माणूस ज्यावेळेस आमदार झाला त्या दिवसापासून आमचं एकही रोटेशनचं आम्हाला अडवणूक झाली नाही. या माणसाने सर्वसामान्य माणसाशी कधीही बेईमानी केली नाही. प्रामाणिकपणे सर्वसामान्य माणसाचं वेळच्या वेळी कामं केले, सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम या माणसाने केलं. त्याच्यामुळे बाजीराव दराड्यांना फारसं गांभीर्याने घेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्र.